Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. राहुरी तालुक्याचे माजी आमदार तथा शिर्डी संस्थानचे माजी उपाध्यक्ष चंद्रशेखर कदम यांची Indian farmers fertiliser cooperative limited अर्थात इफकोच्या महाराष्ट्र राज्य जनरल बॉडी सदस्यपदी निवड झाली आहे. या निवडीबद्दल देवळाली प्रवरामध्ये आनंद व्यक्त करून विविध संस्थांनी माजी आमदार कदम यांचा सन्मान केला. नाशिक येथील कालिका माता देवी संस्थानच्या सभागृहामध्ये बुधवारी इफकोच्या महाराष्ट्र राज्य जनरल बॉडी सदस्यपदासाठी बिनविरोध निवड प्रक्रिया पार पडली आहे. यामध्ये चंद्रशेखर कदम यांची राज्य जनरल बॉडी सदस्यपदी निवड झाली आहे. देवळाली प्रवरा सोसायटी डेपो इथे माजी आमदार कदम यांच्या निवडीबद्दल फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष करण्यात आला. यावेळी चंद्रशेखर कदम यांच्या हस्ते स्वर्गीय अण्णासाहेब कदम यांच्या स्मारकास अभिवादन करण्यात आलं. देवळाली प्रवरा विविध कार्यकारी सेवा सोसायटी, बागायत पीक सोसायटी, सत्यजित कदम फाउंडेशन यांच्या वतीनं चंद्रशेखर कदम यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम, प्रीती कदम, मच्छिंद्र कदम, गोरक्षनाथ मुसमाडे, भाजप शहराध्यक्ष अजित चव्हाण, माजी नगरसेवक सचिन ढूस, अमोल कदम, किशोर गडाख, सुधीर पठारे, सोसायटीचे चेअरमन उत्तम मुसमाडे, माजी चेअरमन संतोष चव्हाण, सुधीर टिक्कल, सूर्यभान गडाख, मंजाबापू वरखडे, बाबासाहेब शेटे, गणेश आंबिलवादे, किशोर तोडमल, सुदाम भांड, सचिन शेटे, सतीश वणे तसेच पप्पू टिक्कल, मुनीर शेख, बाळासाहेब कडू, चेतन कदम, मंगेश ढूस, आकाश गडाख, कार्तिक मुसमाडे, ओंकार लांडे आदींसह देवळाली सोसायटी, बागायत पीक सोसायटी अधिकारी आणि कर्मचारी तसेच सत्यजित कदम फाउंडेशन सदस्य उपस्थित होते.
काल सहा मार्च दोन हजार चोवीस रोजी नाशिकला आम्हा सगळ्यांना बोलवलं होतं. IFFCO, Indian farmers fertiliser cooperative अशी इफको नावानं फार मोठी खताची कंपनी आपल्या देशातील सरकारच्या सरकारची या ठिकाणी आहे. खूप मोठी कोऑपरेटिव्ह संस्थेच्या नावावर ही कंपनी काम करते. खतामध्ये तिचं सगळं प्रोडक्शन असतं. खत कंपनी म्हटलं तरी चालेल. ही सेंट्रल गव्हर्नमेंटची कंपनी आहे आणि तिच्या सगळीकडे शाखा असतात आणि याचप्रमाणे फार मोठ्या प्रमाणावर ही खताचं उत्पन्न करते, शेतकऱ्याला देते. खूप तिची मोठी व्याप्ती आहे.
आणि या निमित्तानं खताची बहुतेक बऱ्याच मोठ्या प्रमाणावर ही जी गरज या इफको कंपनीकडनं भागवली जाते. खताचा दर्जाही खूप चांगला आहे. त्या कंपनीचं काल ज्यांचं शेअर भांडवल दहा लाखाच्या वरती आहे अशा सर्व जे सभासद आहेत त्यांची काल निवड होती. कालच त्यांनी फॉर्म भरून घेतले आणि काल दुपारनंतर ही निवड झाली. यामध्ये खूप मोठमोठाले लोक सहभागी होते असतात आणि थोडंसं या निमित्तानं काल तिथे गेल्यानंतर कळलं नगर जिल्ह्यातले आठ सभासद त्यामध्ये इच्छुक होते आणि जळगाव जिल्ह्याचे दोन सभासद त्या ठिकाणी इच्छुक होते. पण त्यामध्ये नऊ सब संच नऊ उमेदवारांना त्या ठिकाणी निवडून द्यायचं होतं. दहा अर्ज होते. काल चर्चा झाली, बराच वेळ चर्चा चालली आणि नंतर त्यामधनं एक जळगाव जिल्ह्यामधील त्यातले एक जे सभासद आहेत त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवून माघार घेतल्यामुळे आपली कालची आमची निवड ही बिनविरोध झाली. नऊ संचालकांची निवड झाली. ज्या संचालकांनी माघार घेतली त्यांच्याबद्दलही मी मनपूर्वक त्यांना धन्यवाद देतो, त्यांचेही आभार मानतो. ते सुद्धा खूप मोठे व्यक्तिमत्व आहे, सहकारामधलं जाणतं नेतृत्व होतं. ते दहा वर्ष जळगाव जिल्ह्यामधील चोपडा कारखान्याचे चेअरमन होते. त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवला आणि यावेळेस त्यांनी माघार घेतल्यामुळे बाकी सगळ्या लोकांची निवड बिनविरोध झाली. त्यामध्ये माझा पण एक नाव आहे. मी पण या निमित्तानं महाराष्ट्राची जी बॉडी निर्माण तयार झाली दहा लाखाच्या वरची, त्यामध्ये माझी पण बिनविरोध निवड झाली. या निमित्तानं खूप मोठी मोठ्या संख्येने ही कंपनी असते. कंपनीमध्ये काम करण्याची संधी या निमित्तानं मला दिल्यामुळं या निमित्तानं मी ज्यांनी ज्यांनी या निवडीमध्ये सहकार्य केलं त्या सगळ्यांचे मी मनपूर्वक धन्यवाद त्यांना देतो, त्यांचे आभार मानतो आणि भविष्य कालामध्ये निश्चित त्या कंपनीच्या मार्फत शेतकऱ्यांचं जे जे काही भलं करता येईल ते करण्याचा निश्चित आम्ही प्रयत्न करू, अशा प्रकारचा विश्वास या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांना देऊ इच्छितो.
श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी चोवीस तास, देवळाली प्रवरा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.